25. इंग्लंडच्या व्यापाराची स्वदेशीमुळे पिछेहाट. लंडन. आज 2 वर्षेपर्यंत छपून ठेवलेले सत्य अखेर जगापुढे मांडणे इंग्लंडला भाग पडले आहे. हिंदुस्थानात स्वदेशी चळवळ व आयर्लंडात सिनफिन चळवळ सुरू झाल्यापासून या चळवळीचा आपल्या व्यापारावर काहीच परिणाम होणार नाही व झालेला नाही अशा दिमाखाने त्या चळवळीच्या पुरस्कर्त्यांना निराश करण्याचा इंग्रजांनी प्रयत्न चालवलेला होता. हिंदुस्थानात स्वदेशी चळवळीमुळे बाजारात विलायती मालास मागणी नसतानाही आपल्या निर्यात व्यापारावर व हिंदुस्थानातील विलायती आयात मालावर त्याचा रतीभरही परिणाम होत नाही हे दाखवण्यासाठी आज 2 साल हिंदुस्थानकडे मागणी नसताही माल धाडण्यात येतच होता. हिंदुस्थानच्या बाजारात विक्री न झाली तरी हरकत नाही, परंतु गेल्या वर्षापर्यंत हिंदुस्थानच्या किनाऱ्यावर विलायती माल आल्याने आकडे जसेच्या तसेच फुगलेले राखले होते. तिकडे हिंदुस्थानी गिरण्यातून तर माल जोराने बाहेर पडत होता व बाजारात स्वदेशीच खपत होता. परंतु सरकार तर इकडे हिंदुस्थानात विलायती माल पूर्वी इतकाच येतो हे बंदरातील आकड्यांवरून प्रसिद्ध करून स्वदेशीच्या पुरस्कर्त्यास खोटे पाडित होते. या परस्पर विरुद्ध गोष्टींचे हृदगतही एका अँग्लो इंडियन पत्राने थोडे दिवसापूर्वी प्रसिद्ध केले होते की दोन्हीही गोष्टी खऱ्या आहेत. फरक एवढाच आहे की बाजारात स्वदेशी माल जास्त खपत चाललेला आहे. तथापि अजूनपर्यंत इंग्लंडच्या लोकसमाजात स्वदेशीचा खरा चटका बसण्याइतका उघड परिणाम दिसून आलेला नव्हता. वास्तविक पाहता आपल्या हिंदुस्थानचे पैसे संरक्षण करणे हा स्वदेशी बहिष्काराचा मूळ व मुख्य उद्देश आहे. इंग्लंडचा व्यापार बुडाला तरच स्वदेशी चळवळ यशस्वी झाली असा आमचा समज नाही. इंग्लंडने हिंदुस्थानविरहित वाटेल तेथल्या बाजारात जाऊन आपला व्यापार खुशाल वाढवावा, त्याला हिंदुस्थानची स्वदेशी काय म्हणून आड येईल? व एतदर्थच जोपर्यंत हिंदुस्थानात नवीन गिरण्या, नवीन कारखाने, नवीन धंदे भराभर उघडत आहेत तोपर्यंत इंग्लंडच्या व्यापाराचे आकडे वाढत गेले असले तरी देखील आमच्या स्वदेशीचा विजयच झाला असता. परंतु हिंदुस्थाना इतका भोळसट बाजार जगावर इतरत्र इंग्लंडला कोठेही सापडणार नसल्याने त्या बाजारात इंग्रजी माल कमी संपतो की नाही हे ठरवण्यास इंग्लंडच्या व्यापाराचे आकडे हे एक साधन आहे व त्या साधनाने देखील आता हे निर्विवाद सिद्ध केले होते की गेल्या 2 वर्षांच्या परिश्रमाने स्वदेशी बहिष्काराचा विजय झालेला आहे. कारण 8 महिन्यात इंग्लंडच्या परदेशाशी चाललेला व्यापाराचा आढावा नुकताच प्रसिद्ध झालेला आहे. त्यावरून असे स्पष्ट दिसते की इंग्लंडच्या व्यापाराला स्वदेशीने जखम केलेली आहे. या गेल्या 8 महिन्यात परदेशी व्यापाराचा आढावा देताना बोर्ड ऑफ ट्रेड म्हणते की our foreign trade decrease of 7 crores 20 lakhs in 8 months.
Again, we have to record a falling off in trade which is sufficiently serious. Decrease in the imports is 4 crores 20 lakhs 45,186 pounds and decrease in the exports is 3 crores 83,043 pounds, making an aggregate shrinking during the present year of upwards of 7 crores 20 lakh pounds. अशा रीतीने इंग्लंडला 7 कोटी पाऊंडांची गेल्या साली ठोकर बसली आहे. इंग्लंडमधून माल बाहेर देशी किती कमी गेला याचे सविस्तर आकडेही महत्वाचे आहेत. तेलाचे बी, तेलडिंक इत्यादी 3.5 लक्ष पाऊंड कमी गेले. कागद इत्यादी 2, लोकर इत्यादी 5.5, लोखंडी सामान पेट्या इत्यादी 6.5, कापसाचे कपडे 6.5, लोकरीचे कपडे 4, इतर कपडे 3, कातडी सामान 5.5 लक्ष पाऊंड कमी गेले इत्यादी आकड्यांवरून इंग्लंडला बहिष्काराचा केवढा आघात सोसावा लागत आहे हे स्पष्ट होणारे आहे. परदेशात जाणाऱ्या मालाची पिछेहाट जे सांगत आहे तेच जी मालाची वाढ झालेली आहे ती वाढही सांगत आहे. कारण सर्व प्रकारच्या पिछेहाटीत इंग्लंड असून बाहेर देशी जाणाऱ्या यंत्रसामग्रीची मात्र वाढ झालेली आहे. कारण यावर्षी 2.5 लक्ष पाऊंडांची यंत्रे मात्र इंग्लंडमधून जास्त बाहेर गेली. ही वाढही तेच सांगत आहे की हिंदुस्थानात स्वदेशी चळवळ जोरावर आहे व म्हणून यंत्रे जास्त मागवण्यात येत आहेत. परंतु इंग्लंडपेक्षा जर्मनी, जपानहून यंत्रे घेण्याचा बहिष्कारवादी लवकर निश्चय करतील तर पुढील साली हीही वाढ कमी होईल. तसेच यंत्राला लागणारा कोळसाही इंग्लंडने 63 लक्ष पाऊंडांचा बाहेर जास्त धाडला. इकडेही हिंदुस्थान लवकरच लक्ष देईल व जपानी कोळसा घेऊ लागेल. 7 कोटी पाऊंडांपेक्षा इंग्लंडची खरी नुकसानी अधिकच झालेली आहे, कारण हे 7 कोटी पाऊंडाचे नुकसान गेल्या वर्षांच्या आकड्यांशी तुलना करून ठरवले असल्याने व गेल्या वर्षीही असाच तोटा असल्यामुळे 3-4 वर्षांपूर्वीच्या आकड्यांच्या मानाने इंग्लंडचे खरे नुकसान फारच जास्त झालेले असले पाहिजे. या पिछेहाटीचा परिणाम ताबडतोब इंग्लंडमध्ये होऊन आपापसात बेबनाव सुरू झालेला आहे. मँचेस्टर व लँकेशायरच्या व्यापाऱ्यांवर या पिछेहाटीचा बहुतेक ताण पडले असल्याने तेथील गिरण्यांच्या मालकांनी मजुरास 5% कमी पगार देण्याचे ठरवले, परंतु मजुरांनी तसे करण्याचे नाकारून पगार कमी झाल्यास काम बंद पाडू म्हणून जाहीर केले. प्रत्येक दैनिकात कॉटन क्रायसिसवर आर्टिकले येत आहेत. ग्लासगो येथे तर काम नसलेल्या मजुरांनी हजारो लोकांचे थवे करून दंग्यास आरंभ केलेला आहे. सोशियालिस्ट लोकही दंग्यात मिसळत आहेत. या दंग्याची शांतता करण्यासाठी मुंबईच्या दंग्यानंतर जसे तिकडले गव्हर्नर समाचारात जात होते तसे येथील राजपुत्रही मुद्दाम गेले होते, परंतु त्यांनाही बेबनाव झालेल्यांनी धिक्कारून परत धाडले. सभेत राजपुत्राच्या सन्मानार्थ राष्ट्रीय गीत गॉड सेव्ह the king हे सुरू होताच मजुरीवाल्यांनी हुर्यो करण्यास सुरुवात केली व आपल्या अनंत कंठांनी डाऊन विथ the tyrant या अर्थाच्या प्रख्यात मार्सेलिसच्या गाण्यास आरंभ केला.
तरीही या लोकांवर मुंबईच्या शांतताप्रिय दयाळू गव्हर्नराप्रमाणे गोळ्या सोडण्याचा हुकूम राजपुत्राने दिल्याचे ऐकिवात नाही. इतकेच नव्हे तर त्यातील लोकांची धरपकडही चाललेली नाही. दिनांक 2 ऑक्टोबर 1908.